परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बेहदच्या बेहदच्या ब्रह्मा मा म्हणतात, परम महाशांती हे. 9 लाख ब्रह्माकुमारी मुलांना ब्रह्मा मांचे आवाहन. मी त्यांना सांगू इच्छिते, दुनिया तर प्रकाशाची बनणार आहे, परमप्रकाशाची. आणि तुम्ही म्हणता की वाणी वाचू नका. हे तर सर्व भगवानने दिलेले ज्ञान आहे, तर वाणी का वाचू शकत नाही? वाणीसुद्धा भगवानची आहे ना. 2017पासून वाणी बंद झालेली आहे. वाणी भगवान चालवितो आहे ना, तर भगवान आलेले आहेत. तुम्ही म्हणता ना, भगवान आलेले आहेत, भगवान आलेले आहेत. कोठे? साकार रूपात पिताजी भेटायला पाहिजेत ना. आणि भगवान जे ज्ञान देत आहेत ना, ते अतिशय वेगळे ज्ञान असते. ते साऱ्या अनंत कोटी ब्रह्मांडाचे ज्ञान असते, तसेच अनंत कोटी मल्टिव्हर्सचे ज्ञान असते. जे बापूजी बेहदचे पिता आहेत, बेहदच्या बेहदच्या ज्ञानाचे महासागर आहेत, त्यांना ओळखा. तुम्ही स्वतःचे स्वपरिवर्तन करा आणि तुमच्या स्वपरिवर्तनातून विश्वपरिवर्तन होणार आहे. जोपर्यंत 9 लाख आत्मे पित्याला जाणणार नाहीत, पित्याला भेटणार नाहीत, ओळखणार नाहीत, ज्ञान समजणार नाहीत, तोपर्यंत परिवर्तन कसे होणार? जर परिवर्तन झाले नाही तर बघा वायुमंडल किती खराब झाले आहे. तुम्ही बघू शकता ना की मी 9 लाख मुलांना सांगत आहे, तुम्हीच विश्वाला बदलू शकता. तुमच्याशिवाय विश्वकल्याण होणार नाही, विश्वपरिवर्तन होणार नाही. म्हणूनच मी रोज तुमच्यासाठी आव्हान करते की कोणत्याही प्रकारची तुमची विचारसरणी बदलेल. आम्हीसुद्धा पहिले तुमच्याकडे येत होतो, आता आम्हाला त्या पुढील ज्ञान प्राप्त झाले आहे. PhDचा अभ्यास करत आहोत, तर आम्ही पुढे निघून गेलो आहे. आम्ही तुम्हालासुद्धा पुढे घेऊन जाऊ इच्छित आहोत, परंतु तुम्ही तर आमचा हात झटकून टाकत आहात. आम्ही तर तुमचा हात पकडत आहोत, परंतु तुम्ही तुमचा हात सोडवून घेत आहात आणि तुमचा हात पकडून तुम्हाला बेहदच्या दादाजींची भेट करून देऊ इच्छित आहोत. भगवान धर्तीवर आलेले आहेत, तुमची भेट घेऊ इच्छित आहेत. आम्ही तुमच्या कल्याणाची इच्छा करीत आहोत. तुम्हाला भगवानच्या साकार रूपाची भेट घडवून देऊ इच्छित आहोत. तुम्ही बघा किती मोठी गोष्ट आहे ही, परंतु तुम्ही मानतच नाहीत, ऐकतच नाही आणि समजूनच घेत नाहीत.
तुम्ही फक्त एकच पकडून बसले आहे, काडीचा आधार. काडीच्या आधाराला सोडून द्या आणि पित्याचा आधार घ्या. पिताजी 9 लाख आत्म्यासाठी आलेले आहेत. त्यांना खुशखबरी ऐकवायची आहे. कुणाला? या बेहदच्या मुलांना, जी 9 लाख बेहदची मुले आहेत तेथे बसलेले आहेत. तर काय ते मजबूर आहेत का? बरं, ते मजबुरीने ऐकत नाहीत. मजबूर बनू नका, मजबूत बना. त्यांना खुशखबरी ऐकवीत आहे. त्यांची इच्छा आहे की विनाश होऊ नये. पण विनाश विनाश कोण म्हणत आहे? हे तर तुम्हीच म्हणत आहात. विनाश विनाश आणि अजून दुसरं कोण म्हणत आहे? दुनियेत तर कोणीही विनाश म्हणत नाही. आम्ही तर परिवर्तन म्हणतो. आम्ही विनाश म्हणत नाही, तुम्हीच विनाश म्हणत आहात. तर बघा वाणी काय आहे? खुशखबरी सांगायची आहे. त्यांची इच्छा आहे की विनाश व्हायला नको, या दुनियेची स्थापना राहू द्या. काय विनाशाने ते आतून घाबरलेले आहे की विनाश झाला तर त्यांचे काय होईल? तरीसुद्धा त्यांना विनाश विनाश करण्याची सवय झाली आहे. नाश केल्यावर या दुनियेची स्थापना होणार. विनाशाला का बरं घाबरत आहात? कारण ते असे समजत आहेत आमची ही दुनिया नष्ट होऊन जाईल. काय कोणती दुनिया? ही तर मायावी दुनिया आहे, 5 तत्वांच्या दुनियेची माया. बेटा, प्रकाशाची दुनिया बनणार आहे हा विचार करा. जो अमरनाथ आहे तो ती बनवत आहे. अविनाशी अमरलोक कोणता? तर ज्याचा कधीही विनाश होणार नाही, नाही होणार, कधीही नाही होणार. धरतीसुद्धा प्रकाशाची बनेल. मग तुम्ही काय करणार? तुम्हीसुद्धा प्रकाशाचे बनणार. तुम्हाला तर पत्तासुद्धा लागणार नाही. म्हणून त्याआधी तुम्ही दादाजींना भेटा. दादाजींना एकदा तरी भेटा. एवढी तर तुम्ही हिंमत करा. आता बघा काय म्हटलेले आहे. विश्वाचा मालिक विश्वात शांती स्थापन होऊ दे यांचे कार्य करून घेत आहेत. कोण? बेहदचे दादाजी. आणि तुमची सगळ्यांची इच्छा आहे की विश्व एक होऊ दे. काय तुम्ही व आम्ही सगळे एक होऊन जाऊया. आम्हाला सगळ्यांना हेच करायचे आहे. एक पिता, एक मार्ग व एकच परिवार. तुमचा संकल्प विश्वाच्या रचनाकार पित्याकडे पोहोचला आहे आणि विश्वाचा मालक विश्वात शांती स्थापन होऊन देण्यासाठी कार्य करून घेत आहे. विश्वात स्नेह निर्माण होऊ दे, प्रेम निर्माण होऊ दे, भांडण तंटे नष्ट होऊन जाऊ दे, हीच आपल्या सर्व आत्म्यांची इच्छा आहे. हे पूर्ण करण्याची वेळ आता आलेली आहे. काय पहिली वेळ नव्हती, परंतु आता ही वेळ आलेली आहे. ही कोणती वेळ आहे? ही आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करण्याची वेळ आपल्यापर्यंत पोहोचली आहे. परंतु हे कोणत्या विधीने होईल ही विधी तर तुम्हाला माहीत नाही.
ही विधी बेहदच्या आत्म्यांना माहीत आहे, जे येथे बापूजींबरोबर आहेत, बेहदच्या दादाजींबरोबर आहेत. या विधीला फक्त तुम्ही जाणून घ्या, मग अजून काही करू नका. ज्या विधीने शांती निर्माण होईल, प्रेम निर्माण होईल, भांडण तंटे नष्ट होतील, त्या विधीला जाणून घ्या. तो विधी आहे जो दादाजींनी मंत्र दिला आहे परमशांतीचा, परमशांती, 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 वायुमंडल बदलण्याचा. तर ही आत्म्याची इच्छा पूर्ण करण्याची वेळ आता जवळ आली आहे. परंतु ते कोणत्या विधीने होईल त्या विधीला फक्त जाणून घ्या. विधी यथार्थ आहे, ती सिद्धीसुद्धा आहे. सिद्धी तर मिळणारच आहे, परंतु ती कोणत्या विधीद्वारे मिळेल माहीत नाही. काय कुणाला माहीत नाही हे तर सर्वांना माहीत आहे. आमची जी मुले आहेत त्यांना माहीत आहेत, परंतु बेहदचे 9 लाख आत्मे आहेत त्यांना हे माहीत नाही. त्यांना काही माहीत नाही. कोणत्या विधीने सिद्धी मिळते त्यांना माहिती नाही. कॉन्फरन्स घेऊन बघितली आहे, परंतु संकल्प मनापासून निघत नाही. काय कॉन्फरन्स घेऊन बघितली आहे, परंतु परमशांतीचा संकल्प अंतःकरणापासून निघत नाही, तर भांडण तंट्याचे बीज नष्ट होऊन जाईल. काय भांडण तंट्याचे बीज नष्ट होऊन जाईल तर शस्त्र असूनसुद्धा ते वापरण्याची गरज पडणार नाही. म्हणून अशी शांती पसरू द्या. तुम्ही 9 लाख आत्मे मिळून आमच्याबरोबर 9 लाख आत्मे आले तर अशी शांती पसरवा की जी विनाशाची साधने बनलेली आहेत ना, ती वापरण्याची गरजच पडणार नाही, ते फेल होऊन जातील. बघा किती छान महावाक्य आहे हे. कारण की कोणतेही शस्त्र नुकसान करत नाही. नुकसान करणारा क्रोध आहे. क्रोध आहे ना, की शस्त्राचे बीज क्रोध आहे. काय कोणते शास्त्र आहे, बीज आहे, त्या बीजाला विधीपूर्वक नष्ट करा. काय जो विनाश करणारे बीज आहे त्याला नष्ट करून टाका, मग सिद्धी तर मिळणारच आहे. भांडण तंट्याचे बीज नष्ट होऊन जाईल. सर्व आत्म्यांची इच्छा पूर्ण करण्याची ही वेळ आलेली आहे. ही वेळ आपल्या बुद्धीला प्रेरित करीत आहे. काय ही वेळ तुमच्या बुद्धीला प्रेरित करीत आहे? गुप्त कार्य चालू आहे. हे कार्य सगळ्यांना आपल्याकडे खेचत आहे. किती सुंदर महावाक्य आहे.
जर तुम्ही म्हणत असाल की वाणी तुमची आहे, मग आजपर्यंत वाणी तर तुम्हाला समजलेलीच नाही. आपल्याकडे खेचत आहे काय गुप्त कार्य जे होत आहे ते कार्य सगळ्यांना आपल्याकडे खेचत आहे, परंतु हे समजू शकत नाही की संकल्प का येत आहेत. काय परिवर्तनाचा संकल्प येत आहे ना, तो सुद्धा तुम्ही स्वतः बनवला आणि आता तो वापरत नाही. संकल्प का बरं चालत आहे? तो स्थापनेचे कार्य प्रेरित करीत आहे, परंतु हे समजून घेत नाहीत. काय हे समजू शकत नाहीत? ते स्थापनेचे कार्य प्रेरित करीत आहे हे तुम्ही स्वतः समजत होता की परिवर्तनाची स्थापना विनाशाशिवाय होणार नाही, परंतु विनाश होणार नाही, परिवर्तन होईल. परंतु त्यांची भावनासुद्धा हीच आहे. त्यांचीच भावना घेऊन त्यांना खुशखबरही ऐकवा. तर विधी हीच ऐकविणार आहे. शांती के सागरद्वारा शांती होईल. काय शांती कशी होईल? शांतीच्या सागराद्वारे शांती होईल. आपण सगळे एक आहोत. बंधुत्वाच्या भावनेच्या आधाराने बनवू शकते. त्यामुळे संकल्पच निर्माण होणार नाहीत. मेहनत करावी लागणार नाही. कधी धारणेचा उपयोग करावा लागणार नाही. कधीही करू नका, कारण की ही बंधुत्व निर्माण झाले तर संकल्प समाप्त होऊन जातील, सर्व भाऊ होतील. हा तो विधी आहे. बंधुत्व निर्माण होईल, मग पिता तर एकच आहे. हे त्यांना खुशखबरीच्या रूपात ऐकवा. शांतीचा पाठ वाचावा लागेल. शांतीच्या विधीने अशांती नष्ट होईल, परंतु ती शांती कशी होईल त्यासाठी मंत्र द्यावा लागेल. कोणता मंत्र? परमशांतीचा मंत्र. जुन्या गोष्टी लगेच विसरून जा, परमशांतिमय बना. परमशांतीचे संकल्प टाका. दादाजींना जाणून घेतल्याशिवाय विश्वपरिवर्तनाचा विधी होणार नाही. जोपर्यंत दादाजींना जाणणार नाहीत, त्यांना भेटणार नाही, दादाजींचे ज्ञान ऐकणार नाहीत, तोपर्यंत हा विधीसुद्धा समजणार नाही. ते संकल्पसुद्धा काम करणार नाहीत. जेव्हा दादाजींशी कनेक्शन जोडतील तेव्हाच हा विधी समजेल. परम शांती, बेहद के बेहद की परम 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 महाशांती है, महाशांती है, महाशांती है. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परम शांती.
बेहद की परम शांति सोचो बोलो परम शांति।
Mil जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।